बातमी आहे सांगलीतून. सांगलीमध्ये शिवबाठाची जनसंवाद यात्रा आयोजित करण्यात आली, सभा आयोजित करण्यात आली. या सभेच्या माध्यमातून शिवबाठाने काँग्रेसला डिवचलंय. उद्धव यांनी चंद्रहार पाटील यांच्यासाठी सभा आयोजित केली आणि सांगलीमध्ये शिवबाठाच्या सभेमुळे काँग्रेस मात्र अस्वस्थ झाली आहे. तर काय म्हणतात उद्धव ठाकरे, पाहूयात.
लागून आमची सभा होती, कुटुंब संवाद, आणि तिथे बोलताना संजय राऊत बोलले की औरंगजेबाचा जन्म कुठे झाला ते त्यांनी सांगितलं. आम्ही काय करू शकतो, आम्ही तो इतिहास नाही पुसू शकत. जन्म तिथे झाला तर झाला. आणि मग पुढे जे मी बोललो की हीच औरंगजेबी वृत्ती ही या मातीमध्ये गाडलीच पाहिजे, तर लगेच मोदीजींनी सांगितलं, मुझे औरंगजेब कहा, मेरा शिरच्छेद करने के लिए कहा. मोदीजी, एवढा मी खालच्या दर्जाचा नाहीये, मी दुसऱ्याचा मान सन्मान ठेवून बोलणार आहे. मी कधी तुमचा शिरच्छेद करा असं बोललेलं नाही आणि बोलणार देखील नाही, कारण ते माझे संस्कार नाही आहेत, माझ्यावर ते संस्कार नाही आहेत. मी जे बोललो ते पुन्हा बोलतो. जर आमचा महाराष्ट्र तुम्ही ओरबाडत असाल, जर तुम्ही माझा महाराष्ट्र लुटायचा प्रयत्न कराल, तर त्या औरंगजेबी वृत्तीला आम्ही महाराष्ट्रामध्ये मूठ माती दिल्याशिवाय राहणार नाही, याचा मी आज पुनरुच्चार करतोय. मी परत बोलतोय, कारण तुम्ही बारीक बारीक बारीक, कारण त्यांच्याकडे आता प्रचाराला काही राहिलेलं नाहीये. आम्ही काय बोलतोय ते शब्दाचे अर्थाचे अनर्थ करून तुम्हाला असं संभ्रमित करून टाकायचं आणि असं केविलवाणं बनायचं की बघा बघा माझ्या मी विरुद्ध सगळे माझ्या विरुद्ध आलेले आहेत, माझ्या विरुद्ध सगळे आलेले आहेत. मग आपले साधीसुधे लोक, खास करून या माता भगिनी काय करतात, होय हो बिचारा बघा कसा एकटा पडलाय आणि त्याच्या विरुद्ध सगळे अगदी उभे राहिलेले आहेत, आणि जरा निवडून द्या मग यांची छाती कशी फुलते, मैं अकेला सब पे भारी. मग आता का तुमच्या छातीला पिन लागली, आता का टाचणी गेली, कुठे गेली ती हवा?